मित्रांनो, आज आपल्या शांतता कमिटीच्या सर्व सदस्यांच्या सुरक्षतेचा विचार करून संसारे भाई आणि आमचे बंधू एलके यांनी एक उपक्रम राबवायचा ठरवला. गेल्या 15-20 दिवस त्यांचं चालू होतं की असं करायचं आहे, हे करायचं आहे ते. आज एकदा तो योग जुळून आलाय. तर ह्या छोट्या खाणी कार्यक्रमासाठी आपले प्रमुख अतिथी आलेले आहेत, ते म्हणजे आपल्या DYSP साहेब. हे जे आपल्याला हेल्मेट दिलेले आहेत, तर हे एक फाउंडेशन आहे. फाउंडेशनचं मला नाव, हां, सेवा सहयोग फाउंडेशन, त्याचप्रमाणे ICI यांच्या सहयोगाने हे आपल्याला हेल्मेट दिले आहेत. हेल्मेट का महत्वाचं आहे? आपण फक्त नियमाचा विचार करूनच हेल्मेट पाहिजे, हेल्मेट पाहिजे, नियमात हेल्मेट आणायला लागलं, परंतु जेवढे काही जे अपघात होतात त्यामध्ये बऱ्याच वेळेला जखमांपेक्षा ज्या वेळेला एखाद्या कुटुंबावर अशी काही अवस्था येते, एखाद्या कुटुंबातला कर्ता पुरुष जातो, तेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपण की त्याच्या डोक्याला मार लागलाय असंच असतो. आणि डोक्याला का मार लागलेला असतो, तर त्या त्या हेल्मेट नसतो. आणि हेल्मेट हा आज गरजेचा आहे. शासनाने नियम केले म्हणून नाही, तर आपण आपली सेफ्टी राखायला पाहिजे. मी धन्यवाद देईल ते म्हणजे एलकेंचे आणि संसारे बंधूंचा मी धन्यवाद देईल, कारण त्यांनी हे उपक्रम राबवला की आणि एवढा उपक्रम कोणासाठी, तर जे सर्व शांतता कमिटीचे सदस्य आहेत ते सतत झटत असतात. म्हणजे एक पोलिसांचा एक मी म्हणणार एक हात म्हणूनच काम करत असतात, तर त्यांच्यासाठी हा उपक्रम राबवला आणि त्यांचा मी आभार मानतो यासाठी. हा?
दोन पोलिसांना 225 दिले आपल्या.
त्याचप्रमाणे हो, मला ते पण माहिती आहे, पोलिसांना दिले, कॉलेजला पण आज आमचं कॉलेज आहे, आमची मीटिंग होती, तिथं पण विषय झाला. तर बऱ्याच जणांना म्हणजे एक उपक्रम चांगला आहे. तर मी त्या संपूर्ण फाउंडेशन जे आहे, सेवा फाउंडेशन, सेवा सहयोग फाउंडेशन, त्यांचं सुद्धा आभार मानतो.
संसारे आणि एलके यांचं मनपूर्वक आभार मानतो की ते सर्वांसाठीच म्हणजे जे महत्त्वाचे घटक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी ते हा उपक्रम त्यांनी राबवला. पोलिसांसाठी सुद्धा 225 पेण विभागातील हेल्मेट उपलब्ध करून दिले. म्हणजे त्यांची ही जी तळमळ आणि धडपड आहे एक सगळ्या गोष्टीसाठी असते, समाजासाठी असते मुख्यत्वे. आणि हे एक चांगली त्यांनी उपक्रम ठेवलेला आहे. कारण आपल्या माणसाचा विचार केला आहे त्यांनी, ही एक गोष्ट चांगली आहे. बाकी दुसऱ्यासाठी तर करतच असतो आपण. असेच नवीन नवीन उपक्रम करत राहो अशी मी एलकेंना आणि संसारेंना पुन्हा विनंती करेन.
माझं नाव संदीप अभिमन्यू बागुल. मी ठाणा सिटीवरून आलेलो आहे सध्या. तिथे जवळजवळ 9 वर्ष काम केलं. माझं गाव नाशिक.
अलिबागला आल्यावरती पहिल्यांदा 3 महिने अलिबाग पोलीस स्टेशनचा चार्ज होता. मागच्या 2 जुलैला मी तुमच्या पेन सिटीचा चार्ज घेतलेला आहे. ती शांतता कमिटी फार ऍक्टिव्ह असं मला समजलं, त्यामुळे मी ती अगोदर सर्व छोट्या छोट्या मिटिंगा घेत होतो. सरांशी डिस्कस झालं की लवकरात लवकर शांतता कमिटीची पण एक आपल्याला मिटिंग घ्यायची आहे. तुमची ओळख होण्या काही जणांच्या ओळखी झालेल्या आहेत, अजून काही जणांच्या ओळखी होणे बाकी होतं. मात्र आज आग्रह होता की कुठल्याही परिस्थितीत तुम्ही कार्यक्रमाला याच. म्हटलं माझं कसं होतं, आता मी 5 वाजता जस्ट आलो होतो, आज सकाळपासून मी बिझी होतो. अलिबागला पोलीस भरतीच्या याच्यासाठी गेलो होतो. मात्रेचा आग्रह मला तोडता आला नाही आणि माझं इंटेन्शन तेच होतं की तुमच्या सर्वांची ओळख होईल. ज्या कार्यक्रमात तुम्ही बोलवलंय ICC Lombard त्यांच्या उपक्रमातून जे हेल्मेट वाटप होत आहे ते आता मला कार्यक्रम समजला आहे, त्याचे विषय काय आहे तो. आणि ह्या माध्यमातून तुमच्या उपक्रमातून आमच्या पोलिसांपर्यंत ते हेल्मेट जात आहे. त्याला मला ते ऐकून मला ते असं वाटलं की हे हेल्मेट हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आणि असाच उपक्रम मला वाटतं पेनमध्ये पण जरी राबवला तुमच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून, जरी आपण मोटरसायकल जरी चेक केलं प्रत्येक वेळेस, असे प्रोग्राम जर घेतले तर जे आता ऍक्सिडेंट होत आहेत, मागच्या एक महिन्यामध्ये जवळजवळ 2 फेटल झाले. रोशी रोडला, आपलं खोपोली रोडला दोन ऍक्सिडेंट झाले,
गेल्या वर्षी खोपोलीला जेवढे रोडला झाले तेवढे विदाऊट हेल्मेट झाले.
तर ते फक्त डोक्याला लागल्यामुळे झालेले आहेत. दोन्ही ऍक्सिडेंट डोक्याला लागले. मी स्पॉट व्हिजिट केले, रोड चांगले बनले. तर हाच उपक्रम जर लोकांसाठी एक चांगल्या याच्यातून गेलं तर चांगलं होईल. जर तसं ऐकलं लोकांनी तर ठीक आहे, तर नाही तर मग त्या नियमांचा बडगा दाखवून, कायद्याचा बडगा दाखवून त्यांच्यावरती प्रेशराईज करून हा उपक्रम त्यांच्या पण राबवला तर भरपूर आपली जीवितहानी पेन सिटीची किंवा पेन भागातली वापरू शकते. चांगला उपक्रम आहे, त्याच्यातून तुम्हाला तुमचं आम्हाला सहकार्य लाभेल अशी इच्छा बाळगतो. आणि ह्या कार्यक्रमाला तुम्ही मला जे बोलवलं, तुमची ओळख माझी त्यासाठी त्याबद्दल माध्यमातून झालेली आहे, त्याबद्दल फार फार आभार व्यक्त करतो. Thank you very much.